छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा शेवटचा किल्ला आणि म्हणूनच हा पूर्णगड म्हणून ओळखला जातो. पूर्णगड रत्नागिरीपासून 25 किलोमीटर अंतरावर मुचकुंदी नदीच्या मुखाशी असलेला एक छोटासा किल्ला. पूर्णगड किल्ल्याचा इतिहास अतिशय रंजक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधणीचे काम येथे थांबवले म्हणून ह्या किल्ल्याला पूर्णगड असे नाव देण्यात आले असे सांगितले जाते. मराठी आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांनी इसवी सन 1724मध्ये पूर्णगड किल्ला बांधला असावा असे देखील इतिहासतज्ज्ञ सांगतात. परंतु काही ऐतिहासिक कथेनुसार 18व्या शतकात नानासाहेब पेशवे यांच्या काळात आनंदराव धुळप यांनी या किल्ल्याची बांधणी केली. इंग्रजांच्या काळात रत्नागिरी जिल्ह्यात तीन महत्त्वाचे बंदरे होती: रत्नागिरी, जयगड आणि पूर्णगड. दाट झाडांनी वेढलेला आणि चित्तथरारक समुद्राचे दृश्य देणारा हा किल्ला ऐतिहासिकदृष्ट्या आक्रमणकर्त्यांसाठी टेहाळणी बुरुज म्हणून काम करत होता. किल्ल्यात प्रवेश केल्यावर आपल्याला संपूर्ण किल्ला एका नजरेत दिसतो. आयताकृती आकाराचा आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे पसरलेल्या या किल्ल्याला एकूण 7 बुरुज आहेत आणि किल्ल्याचे क्षेत्रफळ सुमारे 3-4 एकर असेल. तर रत्नागिरीतील छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याच्या गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार असलेल्या या प्राचीन स्मारकाला नक्की भेट द्या. जय शिवराय.